नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल Hello Teacherमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की फार महत्त्वाचे जे इन्फॉर्मेशन आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर लोकांचे कमेंट येत आहे व्हिडिओला, त्याच्यावरती मी प्रत्येक कमेंटला जे आहे उत्तर देऊ शकत नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. तर ITI इन्स्ट्रक्टरच्या आणखी किती वेटिंग लिस्ट येऊ शकतात ह्या भरपूर कमेंट मला व्हिडिओला आलेल्या आहेत. आणि नंतर आहे अंडर व्हेरिफिकेशनच्या जॉईनिंगचे काय, तर हे दोन मुद्दे क्लिअर करणारच्या सोबतच आणखी जे भरपूर लोकांचे विचारात पडलेलं आहे की आमची जॉईनिंग होणार की नाही, जॉईनिंग होण्याच्या अगोदर ज्यांची जे टेन्शन घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांकरता आणि ज्यांची जॉईनिंग झाली आहे ते विद्यार्थीसुद्धा काही विचारांमध्ये काही बाबतींमध्ये टेन्शनमध्ये आहेत, त्यांच्याकरतासुद्धा मी याच्यामध्ये तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. ठीक आहे, तर ITI इन्स्ट्रक्टरच्या आणखी किती वेटिंग लिस्ट येऊ शकतात या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते म्हणजे मी सध्या तरी तुम्हाला सांगू शकत नाही आणि कोणीही सांगू शकणार नाही, कारण की ज्या वेटिंग लिस्ट आहे त्या टप्प्या टप्प्यानुसार क्लिअर होत आहे. ठीक आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे व्हेरिफिकेशन होत आहे त्यांना टप्प्यानुसार जॉईनिंग येत आहे, त्याच्यापैकी एक ट्रेड ते निवडत आहे, बाकीचे ट्रेड सोडत आहे. त्याच्यामध्ये कोणत्या ट्रेडला किती वेटिंग येऊ शकतं हे सध्या तरी सांगता येणार नाही, ते कॅल्क्युलेशन जे आहे ते DVET करून तुम्हाला सांगणार आहे. आणि नंतर अंडर व्हेरिफिकेशनच्या जॉईनिंगचे काय, तर अंडर व्हेरिफिकेशनची जॉईनिंग आहे मित्रांनो ते येणे सुरू झालेले आहे. भरपूर मित्रांना ज्यांचं व्हेरिफिकेशन क्लिअर होत आहे त्यांना जॉईनिंग जात आहे. ठीक आहे, ज्यांचे ज्यांचे क्लिअर होत आहे त्यांना जॉईनिंग जात आहे. आणि नंतर पुन्हा एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे सांगू इच्छितो की DVET जी साईट आहे त्या DVETच्या साईटवर तुम्ही एक जे आहे ते ॲक्टिव्ह राहा. कोणत्याही जो यूट्यूब चॅनल आहे यूट्यूब चॅनलच्या भरोशावर तो माझा का असेल ना त्याच्यावर तुम्ही बसू नका, कारण की आम्ही जो व्हिडिओ बनवतो तो आम्हाला टाईम मिळेल त्या हिशोबाने बनवत असतो. काही काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज आणि कॉल आलेले होते की सर माझं जे नाव आहे ते DVETच्या लिस्टमध्ये होते, परंतु मी त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे ती तारीख निघून गेली, आता मी काही करू शकतो का, असे मला मेसेज आलेले आहे. तुम्ही चॅनलला जाऊन वाचू शकता. तर मित्रांनो माझं सांगणं एवढंच आहे की तुम्ही DVETची जी साईट आहे त्याच्यावर सध्या ॲक्टिव्ह राहा. ज्या ज्या मित्रांना वाटत असेल की माझे जे चान्स आहे वेटिंग लिस्टमध्ये येण्याचे चान्स आहेत, तर तुम्ही असे विद्यार्थी जे आहेत ते वेटिंग लिस्टचे चान्स असणारे विद्यार्थी नेहमी जे आहे ते साईटला भेट देत चला. DVETची साईट टाकली की लेटेस्ट न्यूजमध्ये तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन मिळत असते. ठीक आहे, यूट्यूब चॅनलच्या भरोशावर तो कोणाचाही असो म्हणजे जास्त डिपेंड राहू नका, कारण की आम्हाला जो वेळ मिळतो त्याच्या हिशोबाने आम्ही यूट्यूबवर जे आहे ते व्हिडिओ बनवत असतो. त्याच्यामुळे होऊ शकते हा व्हिडिओ येण्याला कधी कधी वेळसुद्धा लागू शकते, त्याच्यामुळे तुम्ही अपडेट राहत चला. तशी अपडेट माहिती मी शॉर्टच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतच असतो, जसा मला वेळ मिळेल तसा. होऊ शकते एखाद्या वेळेस काही कारणास्तव माहिती देता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही पूर्णतः डिपेंड राहू नका कोणावरही, स्वतः म्हणजे तुम्हाला वर्क करणे आवश्यक आहे. ठीक आहे, आता नंतरचा प्रश्न असा आहे की ITI इन्स्ट्रक्टरच्या ज्या वेटिंग लिस्ट येणार आहे त्या कोणत्या ट्रेडला किती येणार आहे. तर आता बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी असे आहे की जे जॉईन झालेले आहे ट्रेडला, काही जॉईन झाल्यानंतरसुद्धा ज्यांना joining लेटर गेलं त्यांनी जॉईन केलेले नाही आतापर्यंत, एका महिन्याचा कालावधी त्यांना देण्यात आलेला आहे. तर असे विद्यार्थी जे आहेत त्यांचे जे मोठी पोस्ट असेल याच्यावरचं MES त्याची जे वाट बघत आहे, ठीक आहे, MESची किंवा तलाट्यांचे ज्यांचे झाले असेल त्यांनी, तर त्यांची वाट बघत आहे. त्यांची joining आल्यानंतर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, त्यांची joining झाल्यानंतर ते joining करणार आहे, ही पोस्ट खाली राहणार आहे. परत जे ऑप्टेड आउट विद्यार्थी झाले आणि त्यांच्या जागा भरण्यास सुरू झालेल्या आहे. तर काही काही विद्यार्थ्यांना जे आहे एकापेक्षा दोन म्हणजे पोस्टलासुद्धा joining गेलेले आहे. तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा जे आहे ते कॅल्क्युलेशन करून तुम्हाला पुढच्या वेटिंग लिस्ट बघायला मिळणार आहे. ठीक आहे. आता अंडर व्हेरिफिकेशनवाल्याची सुद्धा joining सुरू झालेली आहे. काल भरपूर लोकांचे प्रश्न होते, तर ज्यांचं व्हेरिफिकेशन क्लिअर होत आहे त्यांना joining जात आहे. ठीक आहे. तर हा एक पार्ट झाला आपल्या व्हिडिओचा. आपल्या व्हिडिओचा दुसरा पार्ट जे आहे लोक joining झाले आहे त्यांच्याकरता आहे. तर दुसरा पार्ट हा आहे विद्यार्थी मित्रांनो की जे लोक जॉईन झालेले आहे त्यांनी मला त्याच्यापैकी काही लोकांनी मला काल मेसेज केलेला होता, काही विद्यार्थ्यांनी मेसेज केलेला होता, त्याच्यापैकी एका विद्यार्थ्यांचा मेसेज मी ते तुम्हाला वाचून दाखवतो. त्याची मी परमिशन घेतलेली नाही ह्या मेसेज वाचून देण्याकरता, परंतु हा आवश्यक आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांसुद्धा करता हा मेसेज आवश्यक आहे, कारण की याच्यामध्ये यांचं पण डाऊट क्लिअर होणार आहे आणि तुमचा पण जो joining झालेला आहे त्यांचा क्लिअर होणार आहे. आता जे joining झालेलं त्यांना काय प्रॉब्लेम आहे, तर त्यांना जे डिव्हिजनचा आहे तो प्रॉब्लेम येत आहे की त्यांना त्यांच्या इच्छेनुसार डिव्हिजन मिळालेलं नाही. ठीक आहे. तर याच्याबद्दलसुद्धा मी तुम्हाला बोलणार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघा यांनी काय मला मेसेज केला आहे की सर माझं सिलेक्शन फिटरसाठी झालं आहे आणि मी जॉईन पण केलं आहे. ठीक आहे. म्हणजे मुंबई डिव्हिजनला यांनी जॉईन केलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे. त्यांनी दुसऱ्या मेसेजमध्ये मला सांगितलेलं आहे. आणि आज माझं नाव जे आहे ते वेल्डरच्या DVसाठी आलं आहे, तर मग मी फिटरचा राजीनामा देऊन वेल्डरला जॉईन करू शकतो का, प्लीज रिप्लाय करा. तर असा हा यांचा मेसेज होता. तर मी त्यांना त्यांचं कारण विचारलं, तर कारण विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं कारण सर फिटरसाठी मुंबई विभागातून सिलेक्शन झालं आहे आणि वेल्डरसाठी पुणे विभागातून, मला पुणे विभाग पाहिजे आहे, त्यामुळे मुंबई विभागाला राजीनामा देऊन मी पुणे विभाग जॉईन करू शकतो का. तर माझं सांगणं एवढंच राहील तुम्हाला की असं करता येतं, परंतु माझ्या मते करू नका, कारण की फिटर ट्रेडसाठी तुमचं सिलेक्शन पुणे विभागातून झालेलं आहे, परंतु घाई करू नका राजीनामा देण्याकरता. अगोदर तुमचं जे वेल्डरचं DV आहे ते क्लिअर होऊ द्या. वेल्डरचं DV clear झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येते का ते बघा, अगोदर राजीनामा देऊ नका. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न तुमच्या विभागाचा, तर बघा नाही तुम्ही वेल्डर ट्रेडला जॉईन केलं तरी एका वर्षाने जे असतं तुमचं म्युच्युअल ट्रान्सफर होऊ शकतं एका वर्षानंतर. म्हणजे म्युच्युअल ट्रान्सफरमध्ये तुम्ही मुंबई विभागातून पुणे विभागाला जे आहे ती बदली करून घेऊ शकता. तर एका वर्षाची तुम्ही इथे वाटसुद्धा बघू शकता, किंवा तुम्हाला जर वाटत असेल की मला आताच पुणे विभागाला जॉईन करून घ्यायचं आहे, मी फक्त या पुणे विभागाबद्दल म्हणजे यांचे जो मेसेज केला त्याच्याबद्दल जरी बोलत असलो तरी बाकींच्या विद्यार्थ्यांसुद्धा हे लागू होते. ठीक आहे. ज्यांना त्यांचं डिव्हिजन पाहिजे नसेल तर मेन म्हणजे तुमचं joining झालं फार महत्त्वाचा आणि एक आनंदाचा क्षण आहे. भरपूर लोक हा joining तरसत आहे. ठीक आहे, तुमचं झालेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की सर मला आताच माझं डिव्हिजन म्हणजे पुणे डिव्हिजन मला आवश्यक आहे, म्हणजे मी ज्या डिव्हिजनला राहतो तिथं मला जॉब करण्याची इच्छा आहे, तर तुम्ही राजीनाम्याची जी प्रोसेस आहे ती DVTच्या सल्ल्यानुसार करा. कोणाच्याही सल्ल्यानुसार तुम्ही राजीनामा देऊन मोकळे होऊ नका. ठीक आहे, कारण की याच्यामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं. होऊ शकतं तुम्ही फिटर ट्रेडला राजीनामा दिला आणि तुमचं वेल्डरचं DV clear झाल्यानंतर सपोज तुम्ही वेल्डरला जॉईन नाही करू शकले किंवा वेल्डरच्या जॉईनिंगला तुमचं नाव आलं नाही तर तुमचं हातातलं सुद्धा चाललं जाईल. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारची घाई गडबड याच्यामध्ये करू नका. राहिला प्रश्न डिव्हिजन बदलवण्याचा, तर एका वर्षानंतर तुम्हाला म्युच्युअल ट्रान्सफर करता येतेच, नाहीतर मग 5 वर्षांना तुमचं ते ट्रान्सफर आहे ते होतच असते. ठीक आहे, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जे आहे पूर्ण इन्फॉर्मेशन करून जे आहे पुढचा कदम उठावा, पुढचा कदम उचला आणि कोणाच्या सांगण्यावरून किंवा आपल्या मतानुसार राजीनामा देऊ नका. ठीक आहे, एवढं सांगणं आहे. घाई गडबड कशाची करू नका. ज्यांनी joining केलं त्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्हाला तुमच्या मनापसंतचे जे डिव्हिजन आहे ते मिळणारच आहे, फक्त घाई करू नका. ठीक आहे, बाकीच्यांचा राहिलेला प्रश्न वेटिंग लिस्टचा, तर विद्यार्थी मित्रांनो लवकरात लवकर जी आहे ती DVTची जी प्रोसेस आहे फास्ट चालू आहे. जाता जाता एवढंच सांगेल की तुम्ही तयारीत राहा आणि कोणत्या यूट्यूब चॅनलच्या भरोशावर म्हणजे यूट्यूब चॅनल मला सांगेल तेव्हा मी ते लिस्ट बघेल असं करू नका, कारण की DVची जे प्रोसेस झाली आहे ती पूर्ण फास्ट प्रमाणे फास्ट झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये होणार हे आहे की होऊ शकते की जसं DVTने तुम्हाला आज तुमच्या लिस्टमध्ये नाव दिलं आणि उद्या तुम्हाला DVला उपस्थित राहू शकते, हे पण क्षण येऊ शकते. येणं कठीण आहे पण येऊ शकतो. ठीक आहे, जर समजा तुमच्या आज जी वेटिंग लिस्ट लावली त्याच्यामध्ये समजा आजचा आपला जो वार आहे तो शुक्रवार आहे आणि होऊ शकतं तुम्हाला लगेच शनिवारला ते DVसाठी बोलावू शकते, त्याच्या तयारीतसुद्धा तुम्हाला राहावं लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे लगेचच जी फास्ट आहे ते प्रोसेस पूर्णप्रमाणे फास्ट झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला DVसाठी जे आहे ते उपस्थित राहण्याची तयारी दाखवावी लागणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला तिथे पोहोचण्याकरता किती वेळ लागतो, का लागतो, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न आता DVTला जो राहणार आहे तो त्याच्यानुसार ते करणार नाही, कारण की DVT फक्त आता तुमचे जे नाव आहे ते लवकरात लवकर वेटिंग लिस्ट क्लिअर करण्याच्या मागे लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्हालाच तयारीत राहायचं आहे. सहजासहजी असं होत नाही की 800 किलोमीटर आणि 900 किलोमीटर होत असेल आणि तुम्हाला उद्याचा दिवस दिला जाईल असं होत नाही, परंतु आपली तयारी ठेवा आणि डॉक्युमेंट्स काय असेल ते वेगळं म्हणजे सर्व क्लिअर करून ठेवा. ज्यांना अपेक्षा असेल की माझं नाव DVला येऊ शकते, ठीक आहे, त्यांनी सगळे आपले डॉक्युमेंट्स ओके करून ठेवा, एवढीच माझी विनंती आहे आणि एवढेच माझं सांगणं आहे. ठीक आहे, ज्यांनी joining केले ते त्यांनी कसल्याही प्रकारचे राजीनामा द्यायला घाई करू नका. ठीक आहे, अशी माझी इच्छा आहे. आणि ज्यांची joining झाली नसेल त्यांची joining लवकरात लवकर जी आहे ते होणार आहे, त्याच्यामुळे कसल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. joining होणाऱ्यांनी पण टेन्शन घेऊ नका, joining झालेल्यांनी पण टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होणार आहे. ठीक आहे, आणखी काही अपडेट माहिती आली मी वेळोवेळी देत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.